नमस्कार, मी सी ए रोहन सरला रमाकांत पिंगळे, म्हणजे सी ए रोहन पिंगळे युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण बोलणार आहोत अशा एका विषयावरती, जो विषय आहे इन्व्हेस्ट करायचा आहे पण invest to create wealth. Yes, आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे पण ती आपल्याला वेल्थ क्रिएट करण्यासाठी करायची आहे. तर आपण जाणून घेऊया काय काय हे कसं आपण करायचं आहे, हे इन्व्हेस्टमेंट आपण कशी सुरुवात करायची आहे. आणि हा व्हिडिओ स्पेसिफिकली ऍक्च्युली वय वर्ष अठरा ते पंचेचाळीस यांच्यासाठी आहे, कारण का हा टाइम स्पॅन जो आहे तो जर तुम्ही आता वापरला तर तुम्हाला वयाच्या साठाव्या वर्षी त्या इन्व्हेस्टमेंट केल्याचा म्हणजे तुम्हाला त्या वेल्थचा उपयोग करता येईल. पण तरी पण म्हणजे तसं बघितलं तर मग वय वर्ष ज्यांचं आता पंचेचाळीस चालू वगैरे असेल त्यांनाही पंधरा वर्षाचा टाइम स्पॅन आहे की जे आपल्या पंधरा वर्षामध्ये, पुढच्या पंधरा वर्षामध्ये वयाच्या साठाव्या वर्षापर्यंत वेल्थ क्रिएट करू शकतील. तर नक्की नीट समजून घ्या, कारण का काय होतं, बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की कसली वेल्थ आणि काय इन्व्हेस्टमेंट कशाला करायचं, कारण का इन्व्हेस्टमेंट करणं आणि तेही त्या वेळेचा उपयोग मी रिटायर झाल्यावरती किंवा नंतर कोणी बघितलंय मी एवढ्या वर्षात जगणार आहे की नाही, आणि मग कशाला ते आतापासून ते इन्व्हेस्टमेंटचं चक्र लावून घ्यायचं. पण नाही आहे, उलट तुम्ही वयाच्या जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करा तेवढं तुम्हाला नंतर उपयोगी पडेल. आणि मला सांगा ना, जरी तुम्हाला आता असं वाटत असेल की कोण आता बरोबर आताच्या याच्याप्रमाणे काय कधी होईल काही सांगता येत नाहीये, कोण किती वर्ष जगेल हेही नाही, पण जर तुम्ही जगला, समजा तुम्ही साठ ते ऐंशी म्हणजे पुढच्या जो वीस वर्षाचा काळ, ज्यावेळी तुमच्याकडे काही नोकरी नसेल, काही नसेल, काही बिझनेस नसेल किंवा काही नसेल, तर त्या वीस वर्ष तुम्हाला कोण खाऊ पिऊ घालणार किंवा तुम्ही कोणावरती निर्भर राहाल. तर यासाठी तरी विचार करा की समजा तुम्ही जगलातच असं धरून चाला, तर मग तुम्ही जगला तर त्यावेळी तुम्ही काय करा. तर म्हणून ऍटलिस्ट थोडं का होईना पण तुम्ही सुरुवात करा. आणि ज्यांना खरंच वेल्थी पर्सन बनायचं आहे, वेल्थ करून घ्यायची असेल त्यांना वेळ हा लागतो हे लक्षात घ्या. एका दिवसात आपण श्रीमंत होत नसतो, मेहनत लागते, डेडिकेशन लागतं, पेशन्स लागतात, वाट बघावी लागते, वाट पाहावी लागतेच लागते. त्यामुळे असं लक्षात घ्या की जो कोणी तुम्ही थोडं थोडं आता जर तुम्ही सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला एका सर्टन लेवलपर्यंत, म्हणजे जर तुम्ही आता वय वर्ष वीस असाल, बावीस असाल आणि तुम्ही कमवायला सुरुवात केली असेल तर तुम्ही जर ती आता इन्व्हेस्टमेंट सुरू केली तर त्याचा तुम्हाला नक्कीच वीस वर्षानंतर, म्हणजे तेव्हा तुम्ही चाळीसीचे असाल त्यावेळी पहा तुमच्याकडे किती फंड्स जमा झालेले असतील. आणि ही इन्व्हेस्टमेंट तुम्ही कमीत कमी कुठलेही आता आपण थोडं इन्व्हेस्टमेंटच्या अव्हेन्यूज बद्दल पण बोलणार आहोत, पण या व्हिडिओमध्ये आपण जास्त डिटेलमध्ये बोलणार नाही आहोत, आपण फक्त माहिती करून घेणार आहोत कुठे कुठे तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता. आणि मेन ह्या व्हिडिओचा मुद्दा असा आहे की बाबा ह्याच्यामुळे तुम्हाला ते मोटिवेशन होईल की बाबा तुम्ही इन्व्हेस्टमेंट असं वेल्थ क्रिएट करण्यासाठी तुम्ही सुरू करा. आणि ह्या व्हिडिओचा हा खरा पर्पज आहे. आणि म्हणून तुम्हाला जे काही आपण इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यू जाणून घेऊच या व्हिडिओमध्ये, पण एवढं लक्षात ठेवा की तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे की तुम्हाला त्याची तुमची वेल्थ क्रिएट करण्यासाठी, आणि त्याला तुम्हाला वेळ द्यावा लागतो, टाइम हा द्यावाच लागणार तुम्हाला. आणि म्हणून नीट शांतपणे आणि नोटिंग्स करा. व्हिडिओ पाहताना कुठलेही तुम्ही व्हिडिओज पाहत असाल, काही वाचत असाल तर तुम्ही नोटिंग्स करा. नोटिंग्स महत्वाची असते. तुम्ही तुमच्याकडे नोट्स ठेवाल तर तुम्ही नंतर ते कधीही पण त्याचा तुम्ही अभ्यास करू शकता, तुम्ही ते परत एकदा जाणून घेऊ शकता. म्हणून तर मग सुरुवात करूया. नीट आपण यांच्याकडे लक्ष देऊन इन्व्हेस्टमेंटचे अव्हेन्यूज आपण समजून घेऊया की काय आहेत ते. तर सगळ्यात आता आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडं कन्झर्वेटिव्ह अप्रोच बघणार आहोत, म्हणजे जे इन्व्हेस्टमेंटचे अव्हेन्यूज आहेत ते कन्झर्वेटिव्ह अप्रोच असतील आपले, थोडंसं म्हणजे नॉन रिस्की असं आपण म्हणू शकतो. तर आणि कमीत कमी म्हणजे थोड्यातली थोडी पाचशे रुपये महिना तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता आणि केलीच पाहिजे. म्हणजे तुम्ही कितीही कमवत असाल, काहीही असेल तरी तुम्ही महिन्याला पाचशे रुपये वाचवू शकता आणि ते पाचशे रुपयाचे इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता. आणि हे महत्वाचं आहे की तुम्हाला काही जरा तरी थोड्या थोडक्यात काय होईना हळूहळू हळू तुमची ती वेल्थ क्रिएट व्हायला लागेल आणि तुम्हाला साधारण पाच ते सहा वर्षानंतर त्या गोष्टीचं महत्व कळेल. तर मग पहिली इन्व्हेस्टमेंटचा अवेन्यू आहे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. तर पब्लिक प्रॉव्हिडंट फंड आहे, गव्हर्नमेंट रेकग्नाइज फंड आहे. पंधरा वर्षाचा कालावधी असतो, फिक्स्ड असतो आणि साधारण लॉक इन पिरियड तीन ते पाच वर्षाचा असतो, जिथे तुम्ही तोपर्यंत तुम्ही पैसे काढू शकत नाही. आणि पंधरा वर्ष, त्यामुळे तुम्ही समजा आता वय वर्ष वीस पंचवीस असाल, तुमच्या चाळीसीच्या पर्यंत तुम्हाला ते फंड्स आता पंधरा वर्ष तुम्ही इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला त्यावेळी उपयोगी पडतील कुठल्याही गोष्टीसाठी. आणि सेक्युर्ड वे आहे, साधारण सात साडेसात टक्के आता इंटरेस्ट रेट चालू आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट सुरू करू शकता.
त्याच्यानंतर नॅशनल पेन्शन स्कीम किंवा national pension system N P S असं तुम्ही ऐकलंही असेल, जे कोणी ह्या साधारण थोडं ऐकतं वाचतं ह्याबद्दल त्यांना माहिती असेल. तर आता बघा, आपला स्वतःला तुम्ही बघितलं तर कुठलेही जॉब असू दे किंवा मग बिझनेस असू दे, याच्यामध्ये पेन्शन प्रकार नसतो. आजकाल जॉब्समध्येही फंड्समध्ये म्हणजे असं कोणी गव्हर्नमेंटमध्ये आता पेन्शन बंद होत आहे. तर पेन्शन फंड आहे म्हणजे हे साधारण आपलं एक म्युच्युअल फंड जसा तो ऑप्शन आहे त्याच प्रकारचा आहे की एक सेक्युअर्ड वे कॉन्ट्रीब्युशन असतं. इथे तुम्ही स्वतः तर करायचंच आहे आणि तुम्ही एम्प्लॉयमेंटमध्ये असाल तर एम्प्लॉयर ही तेवढं दहा ते चौदा टक्के कॉन्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये करत असतो. तर हे आहे N P S second avenue आहे. थर्ड अव्हेन्यू आपला कुठला आहे? फिक्स डिपॉझिट. तर फिक्स डिपॉझिट आहे रिकरिंग डिपॉझिट, फिक्स डिपॉझिट किंवा रिकरिंग डिपॉझिटवर. फिक्स डिपॉझिटमध्ये कसं असतं तर तुम्ही चार ते एक वर्षापासून कालावधी चालू शकतो, म्हणजे नऊ एक वर्ष, नंतर दीड वर्ष, पाच वर्ष, तीन वर्ष असं तुम्ही त्याच्यामध्ये फंड्स ठेवू शकता, पण तोपर्यंत तुम्हाला ते पैसे काढता येत नाहीत त्याच्यात. आणि रिकरिंग डिपॉझिट हे सेव्हिंग्स अकाउंट सारखं असतं, पण तिथे रेट ऑफ इंटरेस्ट सहा ते सात म्हणजे सहा ते साधारण तेवढा टक्के इंटरेस्ट असतो, तिथे तुम्ही पैसे काढू शकता. फिक्स डिपॉझिटमध्ये एकदा केल्यावरती तुम्हाला पैसे त्या कालावधी संपस तोपर्यंत तुम्ही काढू शकत नाही, एक तर मग तुम्हाला प्री मॅच्युअर्ड करावं लागतं काही चार्जेस देऊन. पण रिकरिंग डिपॉझिटमध्ये तुम्ही साधारण महिन्याला हजार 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 पाचशे पाचशे असं तुम्ही परत गेलं पण तिथून तुम्ही सेव्हिंग्स अकाउंटसाठी पैसे काढू शकता. त्याच्यानंतर आहे म्युच्युअल फंड. आता जसं आपण म्हटलं काही जे आपण आधीचे ऑप्शन्स डिस्कस केले हे ऑप्शन्स होते आपले थोडे कन्झर्वेटिव्ह म्हणजे not risky. आता म्युच्युअल फंड असं आहे की हे थोडं रिस्की आहे, पण ज्यांना डायरेक्ट ट्रेडिंग म्हणजे स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची माहिती नाही आहे किंवा कोणाला करायचं नाहीये तर त्यांनी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही. कारण म्युच्युअल फंड हे कसं असतं, म्युच्युअल फंड हाऊस एक कंपनी जी असते ही कंपनी आता एक साधारण तुम्ही महिन्याला पाचशे रुपयाची S I P system systematic investment plan अशी एस आय पी जर तुम्ही पाचशे रुपये कुठल्याही फंड नावाने समजा S B I mutual fund अशा नावाने तुम्ही चालू केले तर त्या म्युच्युअल फंडचा जो मॅनेजर असतो म्हणजे म्युच्युअल फंड जी कंपनी आहे ती लोक वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये इंडस्ट्री वाईज इन्व्हेस्टमेंट करत असतात कंपन्यांमध्ये आणि त्याचा प्रपोर्शनेट आपल्याला बेनिफिट मिळत असतो. म्हणून म्हणजे तुम्ही एकदम डायरेक्ट बाबा दोन हजार अडीच हजाराचे इन्फोसिस किंवा असे कुठले कंपनीचे शेअर्स घेऊ शकत नसाल आणि तुम्हाला करण्याची उत्सुकता नसेल, भीती वाटत असेल, त्यांना डायरेक्ट ट्रेडिंग करायला नको आहे, त्यांनी म्युच्युअल फंड हा उत्तम ऑप्शन आहे. आणि तो तर जर आपण सुरुवात केली तर त्याचे रिटर्न्सही चांगले आहेत आणि कमीत कमी रिटर्न बारा ते तेरा टक्क्यापासून वर्षातून सुरू होतात. म्हणजे तुम्ही बघा, आणि कसं असतं इन्व्हेस्टमेंट काय पकडायची, कुठली इन्व्हेस्टमेंट तुम्हाला बघायचं की महागाईचा जो दर असतो महागाईचा जो दर आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला रिटर्न ज्या प्रोडक्टमधून, ज्या गोष्टीमधून मिळते ती खरी तुमची इन्व्हेस्टमेंट. म्हणजे समजा आता जर समजा सहा ते सात टक्के समजा महागाईचा दर चालू आहे आणि तुम्ही सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ठेवलेले आहेत तिथे तुम्हाला फक्त तीन ते चार टक्के जर व्याज मिळत असेल तर तुमची वेल्थ क्रिएट नाही होत तर तुमची व्हॅल्यू डेप्रिशिएट होते पैशांची. आणि म्हणून सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये जास्त पैसे न ठेवता, आणि म्युच्युअल फंडमध्ये असं आहे की तुम्ही एकदा ऑर्डर टाकली तर तीन ते चार दिवसात लिक्विडेट होतात, पैसे तुम्हाला येऊ शकतात. म्हणजे बेटर वे आहे की तुम्ही एकदम पैसे बँकेत ठेवण्यापेक्षा ती हळूहळू एस आय पी चालू करून महिन्याची दहा हजाराची, पाच हजार, जसे तुम्हाला मॅनेजेबल आहे तसं, तर त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यात ठेवू शकता, जिथे तुम्हाला रिटर्न वर्षाचे दहा ते बारा टक्क्याच्या वरती रिटर्न आहे, जो तुम्हाला महागाईचा दर म्हणजे तो उपयोग तुम्हाला नंतर त्याचा तुम्हाला पुढे आयुष्यामध्ये होऊ शकतो. त्याच्यानंतर एक अजून अव्हेन्यू आहे, तो इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यू का आहे पण आपण म्हणतो की मेडिकल इन्शुरन्स. आता तुम्ही बोला मेडिकल इन्शुरन्स इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यू कसा, याच्यात पैसे कुठे आपण टाकलेले आपल्याला काही मिळत नाही, पण असं समजून घ्या मी त्याला इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यू का म्हणतो, कारण का मेडिकल इमर्जन्सी घरामध्ये आली तर तुम्ही काही अनुभवलीही असेल, जर आली तर केवढा मोठा खड्डा फायनान्शियली आपल्याकडे पडू शकतो, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून मी त्याला इन्व्हेस्टमेंट म्हणतो, कारण का ते तुमचे काही एक्सपेन्स नाहीये, ती इन्व्हेस्टमेंटच आहे. जेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये मेडिकल इमर्जन्सी आली तर तिथे सरळ सरळ दोन पाच सात लाखापर्यंत काही हिशोब नाही आजकाल, एकदम लागू शकतात आणि एकदम मोठा खड्डा पडू शकतो. पण त्यावेळी आपल्याला मेडिकल इन्शुरन्स उपयोगी पडतो, जिथे आपल्याला रिइम्बर्समेंट मिळते आपण केलेल्या खर्चाची, किंवा काय आता तर कॅशलेस झालेले आहेत प्रत्येक ठिकाणी, तर तिथे तुम्हाला हा खूप महत्वाचा उपयोग होतो. आणि म्हणून मेडिकल इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स हे घेतलेच पाहिजे. हे होते आपण काही आज इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यूज डिस्कस केले, public provident fund, N P S, mutual fund, F Ds, R D आणि मेडिकल इन्शुरन्स सुद्धा इन्व्हेस्टमेंट म्हणजे वेल्थ क्रिएट करण्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. आणि मुळात म्हणजे फायनान्शियल ऍडवायझरची मदत नक्की घ्या. फायनान्शियल डॉक्टर असला पाहिजे. जसं तुम्ही फिजिकली मेंटली काही त्रास झाला तर तुम्ही डॉक्टरकडे आपण जातो, तिथे आपण खर्च करतो, पण आपण असा विचार करत नाही की अरे फायनान्शियल डॉक्टर्सकडे पण जाणं गरजेचं आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टी समजत नसतील आणि समजून घ्यायच्या असतील आणि तुम्हाला खरंच प्रॉपर वेल्थी पर्सन बनायचं असेल तर फायनान्शियल ऍडवायझरची नक्कीच मदत घ्या आणि स्वतःही अभ्यास करा. आजकाल युट्यूबवरती व्हिडिओज असतात, जसे आम्ही आता माहिती देणारे व्हिडिओ म्हणतो असे भरपूर व्हिडिओ आहेत, आर्टिकल्स वाचा, ब्लॉग्स वाचा असेल आणि माहिती काढून नंतर मग तुम्ही तुमच्या त्या फायनान्शियल ऍडवायझर बरोबर तुम्ही तुम्ही प्रश्न विचारू शकता. आणि म्हणून लर्निंग करायचं, कुठलीही गोष्ट करताना ती शिकून काहीतरी वाचून त्याच्यातून ज्ञान घेऊन मगच पुढे करण्याचा प्रयत्न करायचा. मला येत नाही, मला माहिती नाही असं कधीही म्हणायचं नाही किंवा असं करायचं नाही.
कुठली गोष्ट तुम्ही जर तुम्हाला तुमच्या त्या इन्व्हेस्टमेंटची पूर्ण माहिती असायला हवी. भले तुम्ही तुम्ही स्वतः हे करा किंवा तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरकडून नीट घ्या, पण कधी तुम्ही नीट घेऊ शकाल जेव्हा तुम्ही स्वतः थोडंफार तरी त्याच्यातून बेसिक वाचाल. म्हणून वाचाल तर वाचाल असं जे म्हणतो आपण ते खूप इथे महत्वाचं आहे. तर ह्या अशा बारीक सारीक गोष्टी आहेत. तर आजचा हा व्हिडिओ आपला स्पेसिफिकली त्याच्यासाठी होता. वेल्थ क्रिएट करायची असेल तर टाइम लागणार, तुम्हाला द्यावा लागेल, पेशन्स हवे आणि असं समजू नका की कोण नंतर पाहणार आहे, आत्ताच मजा करून घ्या, असं करू नका. तुम्ही जे महिन्याला कमवता किंवा जे काही दिवसाला कमवता त्याच्यातली वीस टक्के पहिले बाजूला काढून घ्या आणि ते तुम्ही पहिले इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा आणि मग राहिलेले तुमचे सत्तर ऐंशी टक्के जे आहेत ते खर्च करा. आणि अजून मला एखादं काही याच्यात सांगायचं असेल तर हेच महत्वाचे पॉइंट्स होते आपले सगळे. मला असं वाटतं मी या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी कव्हर केले आहेत आणि तुम्हाला नक्की या व्हिडिओचा फायदा होईल. आणि आजच आत्ता ताबडतोब सुरुवात करा आणि आपली स्वतःची वेल्थ बनवायला सुरुवात करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.